इंसानों को गुलाम बना के कई बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बना के जो बादशाह बना उसका नाम डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर.
भीमराव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती सर्वत्र मोठ्या जल्लोषात साजरी होताना पाहायला मिळते. यातच बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या मोहन आरेका या सोसायटीमधील रहिवाशांनी अतिशय वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी त्यांनी आदिवासी वाडीला भेट दिली आहे. बदलापूर येथील कोपऱ्याची वाडी या आदिवासी वाडीमध्ये राहणाऱ्या आदिवासी बांधवांसोबत या रहिवाशांनी बाबासाहेबांची जयंती साजरी केली. ही जयंती साजरी करत असताना त्यांनी भव्य अशा आरोग्य शिबिराचं आयोजनही केलं होतं. या आरोग्य शिबिरासोबतच खाऊचं वाटप, चपलांचं वाटप आणि नवीन कपड्यांचं वाटपही करण्यात आलं. यावेळी लहान मुलांची आरोग्य तपासणीही करण्यात आली. विशेषतः यावेळी महिलांना मासिक पाळी संदर्भात योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. एवढंच नाही तर प्रत्येक आदिवासी बांधवाची, भगिनींची व तसेच लहान मुलांचीही दंतचिकित्सा करण्यात आली. आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती सोसायटीमधील रहिवाशांनी दिली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे, परंतु त्याच जयंतीच्या पार्श्वभूमीवरती आपण बघतोय ग्रामीण भागात येऊन मोहन आरेका शिरगाव परिसरात ही सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी अत्यंत स्तुत्य अशा उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन तर करण्यात आलेलं आहे, परंतु या लहान मुलांना अ, आपण बघतोय खाऊचं वाटप, अ, दप्तराचं वाटप, चपलेचं वाटप असे अनेक वाटप सुद्धा करण्यात आलेले आहेत. सोसायटीतील रहिवासी असतील, कशा पद्धतीने एक जयंती, बऱ्याचदा आपण बघतो डीजे वाजवला जातो आणि वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी केली जाते. आनंद आपल्याला असतोच, परंतु तुमच्या माध्यमातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, काय सांगा?
मॅडम, आज आहे की नाही या युगामध्ये आहे की नाही जे वंचित जो समाज राहिलेला आहे, आदिवासी पाडा वगैरे या ठिकाणी आहे की नाही आरोग्याच्या दृष्टीने कुठल्याही शिबिराचं आयोजन केलं जात नाही. तर मोहन आरेका कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी बदलापूर यांच्या सौजन्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आमच्या सोसायटीतले बहुसंख्य सगळे कार्यकर्ते, आमचा आकाश, अभय आमचे सचिव जोशी साहेब, डॉक्टर मानगेकर आणि इतर सगळे आमच्या सोसायटीतले सदस्य यांनी हे एक चांगला स्तुत्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि लोकांनी त्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून आहे की नाही जे समाज आहे की नाही या ठिकाणी त्यांना आवश्यक असणाऱ्या औषधांचं वाटप करतायत, चपलांचं वाटप करतायत, त्याच अनुषंगाने कपड्यांचं वाटप करतायत, वह्यांचं वाटप करतायत. म्हणजे त्यां जे यांना प्रवाहामध्ये आणण्याचा एक आमचा हेतू आहे आणि तो हेतू खरोखरच माझ्या आमच्या सर्व सहकार्यांनी साध्य केलेला आहे. या सुद्धा यापुढे सुद्धा आहे की नाही अशाच प्रकारे आमच्या सोसायटी मार्फत आहे की नाही महापुरुषांच्या जयंतीनिमित्ताने शिबिर आयोजित केली जातील आणि त्याचा लाभ आहे की नाही सर्व समाजातील लोकांनी, वंचित बहुजनांनी घ्यावा असे मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी जे काही डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, डॉक्टर मानगेकर आणि त्यांचे इतर सहकारी आहेत आणि महिलापासून ज्येष्ठापासून कनिष्ठ आमच्या सोसायटीत जे लोक आलेले आहेत, तर ह्या आदिवासी विभागातील ह्या पाड्यातील कोपर्डी गावातील खेड्यातील पाड्यातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा, जेणेकरून इकडे त्यांचं आरोग्य सुदृढ राहील आणि ते प्रवाहामध्ये येतील.
अनेक डॉक्टरांच्या उपस्थितीत खरं तर हे शिबिर पार पडतंय. आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, काय सांगाल, आज एक अ, वाडीमध्ये आलेला आहात आणि उपचार देत आहेत, त्यांना तपासणी करतायत, काय आढळतंय आणि काय म्हणजे कसा प्रतिसाद?
अ, सर्वप्रथम आम्ही अ, मोहन आरेकाची जी आमची पूर्ण सोसायटी, आम्ही सर्व सभासदांनी ठरवलं की आंबेडकरांच्या तत्वावर बसून काही उपक्रम करायचा, स्पेशली शिक्षण, समता, वंचितांची काळजी घेणं. आपण जर काही कमवत होतो तर आपला एक काही फ्यू टक्का हिस्सा आपण अंडर प्रिव्हिलेज लोकांना द्यावा. त्या दृष्टीने आमची डॉक्टरांची टीम इथे आलो आहोत आम्ही. आमची जबाबदारी मी आहे, ॲडल्टचे डॉक्टर आहेत, डेंटिस्ट आहेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पाड्यावरच्या सगळ्या लोकांचा एक रुटीन चेकअप होणार. जर त्यांना काही स्पेशल त्रास असेल तर स्पेसिफिकली त्यांना काही ट्रीटमेंट द्यायची असेल तर आम्ही आमच्या सेटअपमध्ये बोलवणार. दुसरी गोष्ट, आम्ही अ, विनामूल्य सगळी औषधं म्हणजे ताप, जंताचं औषध, रक्तवाढीचं, आपल्याकडे अनिमिया किंवा रक्त कमी असं खूप कॉमन प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी मल्टीव्हिटॅमिन टॉनिक हे फ्री ऑफ कॉस्ट ऑलमोस्ट सगळ्या मुलांना बल्कमध्ये देत आहोत. आणि आमची आणि खूपच चांगला प्रतिसाद येतोय. पाड्यावरची मुलं येतात, आम्ही चेक करतोय आणि त्यांना औषधं वगैरे दिली जातात. माझी स्वतःची कळकळीची विनंती की बदलापूरच्या प्रत्येक सोसायटीने कुठलाही उपक्रम उत्सव करताना एक पॅरल असा कार्यक्रम करावा की आदिवासी पाड्यावर जाऊन वंचित लोकांची काळजी घ्यावी.
काही डॉक्टरांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि आणखी काही डॉक्टरांच्या पण प्रतिक्रिया घेणार आहोत. महिलांना विशेषतः इथे मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि हे मार्गदर्शन त्यांच्या आरोग्यासोबतच मासिक पाळीवरती विशेषतः करण्यात आलेलं आहे. आपण डॉक्टरांकडून अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, काय आता ह- हे बघायला गेलं तर गाव आहे, काय निदर्शनास आलं पहिली गोष्ट?
अम, आम्ही जेव्हा हा फ्री चेकअपचा प्लॅन केला होता की इथे फ्री डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत पॅडसाठी वगैरे, तेव्हा आमच्या मोहन आरेका सोसायटीच्या सगळ्या महिलांनी कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही पॅड्स विकत घेतलेले आहेत आणि डेटॉलचे लिक्विड, म्हणजे प्रत्येक घरामध्ये एक सॅनिटरी पॅड असेल आणि त्याच्यासोबत आम्ही सॅनिटरी पॅड देतोय, त्यांना एज्युकेट करतोय की पिरियडसाठी तुम्हाला पॅड्स यूज करायचे, कपडा यूज नाही करायचा. त्यांना हायजेनिक पर्पज आम्ही सांगतोय, सगळ्या गोष्टी आमच्या जसं आम्हाला जमतंय तसं आम्ही त्यांना सांगतोय वगैरे. आणि डेटॉल वाटपाची कन्सेप्ट अशी आहे की आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक घरामध्ये एक डेटॉलचं लिक्विड असेल तर त्यांना एक फर्स्ट एड भेटून जाईल वगैरे असं. आणि अं, हेच आहे. आणि हे आमचं दुसरं वर्ष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव हे साजरा करण्याचं मोहन आरेका सोसायटीचं.
तर आम्ही विविध उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये हा आमचा मेजर आहे हेल्थ चेकअप वगैरे. तर याच्यामध्ये आम्ही महिलांचं चेकअप करतोय. आमच्याकडे डॉक्टरांची, डेंटिस्टची टीम आहे. आमच्याकडे पेडियाट्रिशियन आहे, जे लहान मुलांना एज्युकेट करतायत, त्यांचं ट्रीटमेंट वगैरे करतायत. आम्ही फ्री डिस्ट्रीब्युशन पण करतोय मेडिसिन्सचं वगैरे. जनरलाइज फुल चेकअप आमच्याकडे होत आहे आणि आम्हाला असं वाटतं की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही आणखीन व्यवस्थित अ, मोठा चेकअपचा प्लॅन वगैरे करू शकतो. Thank you.
अर्थात तर आपण बघतोय चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरी होणार आहे आणि यातच एक आगळा वेगळा उपक्रम अ, पार पाडलेला आहे, तो म्हणजे मोहन आरेका बदलापूर पूर्व परिसरात असलेल्या या सोसायटीना आणि अ, शेकडो या ठिकाणी आदिवासी महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनी या शिबिराचा असू द्यात, खाऊचा असू द्यात किंवा इतर त्यांना कपडे असू द्यात किंवा चपला असू द्यात, या वाटपाचा त्यांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.